नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यास सर्वाधिक साखर निर्यातीचा पुरस्कार प्रदान. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याने सन दोन हजार बावीस तेवीस या तिसाव्या गाळप हंगाम देशातून सर्वाधिक साखर निर्यात केल्याबद्दल प्रथम क्रमांकाचा पुरस्कार National Federation of Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली या संस्थेच्या वार्षिक साधारण सभेमध्ये सन्मानपूर्वक वितरण करण्यात आला. केंद्र शासनाच्या निर्णयानुसार कारखान्याने सन दोन हजार बावीस तेवीस या हंगामात एकूण एक पॉईंट पंधरा लाख मेट्रिक टन साखरेची निर्यात केलेली आहे. केंद्रीय अन्न व सार्वजनिक वितरण मंत्रालयातील केंद्रीय मुख्य संचालक, नवी दिल्ली यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञांच्या निवड समितीकडून देशातील साखर कारखान्यांनी सादर केलेल्या माहितीचे गुणात्मक मूल्यांकन केल्यानंतर सन दोन हजार बावीस तेवीस या हंगामात सर्वाधिक साखर निर्यातीचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार केंद्रीय सहकार राज्यमंत्री आदरणीय श्री कृष्णपाल तसेच उत्तर प्रदेशचे ऊस आणि साखर विकास मंत्री श्री चौधरी लक्ष्मीनारायण यांच्या हस्ते आणि गुजरातचे माजी सहकार मंत्री ईश्वरसिंह पटेल आणि नॅशनल फेडरेशनचे अध्यक्ष श्री हर्षवर्धन पाटील व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत समारंभपूर्वक देण्यात आला. सदर पुरस्कार वितरण समारंभास कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आमदार श्री प्रकाश अण्णा आवाडे, व्हाईस चेअरमन श्री बाबासो चौगले, डॉक्टर श्री राहुल आवाडे, इतर संचालक आणि कार्यकारी संचालक श्री मनोहर जोशी उपस्थित होते. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यास मिळालेल्या पारितोषिकाबद्दल कारखान्यास ऊस पुरवठा करणारे सभासद, शेतकरी, ऊस तोडणी मजूर, वाहतूकदार तसेच कारखान्यात काम करणारे सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार यांनी समाधान व्यक्त केले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.